आपल्या सगळ्या कामात ना भोंगळपणा, गलथानी आणि बेशिस्त असते. आमच्या शाळेतल्या मित्रांचा एक ग्रुप आहे. मी भारतात जातोय, त्यांना एक साधा प्रश्न विचारला, गुरुवारी संध्याकाळी 7 वाजता या या रेस्टॉरंटमध्ये जेवायला भेटतोय, तुमच्यापैकी किती जण येणार आहेत? सगळ्यांनी ग्रुपवर मेसेज वाचला तो, उत्तर कोणाचंच नाही. बाकी काय वाटेल त्या चर्चा चालल्या आहेत. जरासंध आणि मधुबाला यांच्यापैकी दिसायला चांगलं कोण? पोल. बोकड काकांना लग्नाच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा. अरे बोकड काकांचं लग्नच नाही झालेलं आणि ते आमच्या ग्रुपवर पण नाही आहेत. आता मी हा चिमुकला प्रश्न विचारले, उत्तर देऊन मला मोकळं करा ना साल्यानो. येणार असाल तर उत्तम, नसाल येणार तर अतिउत्तम, पण सांगून टाका ना एकदा. आपण ना काय कशी काय कामामध्ये शिस्त, टापटीप, आटोपशीरपणा काय नाहीच, नुसतं टांगून ठेवायचं दुसऱ्याला. आणि दुसरं म्हणजे मोघम उत्तरं द्यायची हो नाही प्रश्नांची सुद्धा. आमचा एक मित्र आहे, त्याला काही हो नाही प्रश्न विचारला ना, पुण्याला गेलायस का, पोरगा पास झाला का, कावळ्या आकाशात उडतात का, काही प्रश्न विचारला उत्तर एकच, बायकोला विचारून सांगतो. शेवटी मी विचारलं, तू सगळ्या गोष्टी बायकोला का विचारतोस? तेच उत्तर आलं, बायकोला विचारून सांगतो. आणि आपलं काय होतं माहिती आहे का, की सगळ्या गोष्टीमध्ये अजून एक करतो म्हणजे चलताय, काहीतरी चालवून घ्यायचं, वेळ मार. अरे काय चालवून घ्यायचं, काही बाबतीत ठीक आहे. दिवेआगरला मावशीकडे गेलो होतो, बैलगाडीने कुठेतरी जाणार होतो, बैलगाडी होती पण बैलच नव्हते. म्हटलं अहो वसंतराव बैल आणा. ते नाही, बैल नाही आहेत आत्ता, उदबत्त्या चालतील का? म्हणले अरे काय जोक आहे का, म्हणजे गाडीपुढे उदबत्त्या लावता येतील चालेल, पण गाडी कशी चालणार उदबत्त्या लावून, त्याला बैलच पाहिजे ना. काय त्याला वाटेल त्या गोष्टीमध्ये चलताय काय. आणि सर्वात मला उद्वेग कुठल्या गोष्टीचा होतो माहिती आहे, अगदी रागराग होतो की मी पण त्यातलाच आहे, माझ्या सगळ्या मित्रांपेक्षा मी खराब असेल, पण असू दे, चलताय, मी आहे तसाच मला आवडतो बाबा. DrRaviGodse.